काळची गोष्ट आहे. एका कोळ्याकडे चार एका कोळ्याला चार मुले होती. तो कोळी खूप मेहनती होता. तो दररोज नदीहून मासोळ्या पकडून मासोळ्या विकत विकायचा. एके दिवशी तो त्याच्या पोरांना म्हणतो, आता तुम्ही मोठे झालेले आहेत, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा, शिका. तसे म्हणताच ते तो कोळी त्या त्याच्या पोराला, चारही पोरांना म्हणतो, तुम्ही एक कला, आपली स्वतःची कला कला शिका. आणि असेच करून दुसऱ्या दिवशी तो त्यांना आपल्या त्या चौघांचेही कपडे बांधून एका गोठवड्यात आणि खायला पैसे जरा पैसे देतो. ते चारही भावंड चारही भाऊ निघतात. ते चार रस्त्याने चारीकडे, एक इकडे रस्ता जात असतो, एक इकडे जात असतो. ते चारही बी ठरवतात की आप मी इकडं जाणार, तू इकडं जाय, मी तिकडं जातो, तू इकडं जाय. असे करतात ते. इकडं तिकडं, इकडं एक जातो, इकडं एक जातो, इकडं एक जातो. सर्वजण आपल्या आपल्या रस्त्याने जातात. एका भावाला चोर भेटतो, रस्त्यात चोर भेटतो. तो त्याला चोर चोर म्हणतो, तुला काय पाहिजे? तर तो म्हणतो, मला काहीतरी शिकायचे आहे. तो चोराला चोर त्याला म्हणतो की तू चोरी शिक, मी तुला चांगल्या प्रकारे चोरी शिकवेन. असं करता ते को कोळ्याचं पोरगं म्हणते, नको नको नको, मला चोरी नको. चोरी केल्याने वाईट काम वाईट काम मी असं वाईट काम करणार नाही, असं म्हणतात. चोर म्हणतो त्याला, अरे घाबरू नकोस, कोणतंही काम मी तुला चांगलं शिकवेल. आणि तो जा जातो, त्याला चोरी करायचं खूप चांगल्या प्रकारे शिकवतो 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 आणि त्याची चोरी करणं तो चांगल्या प्रकारे चोरी करणं शिकवतो शिकतो. दुसरा भाऊ जातो एका शिंप्याकडे. शिंपी म्हणतो, तुला काय पाहिजे? तो म्हणतो शिंप्याला बारीक आवाजात म्हण बारीक आवाजात म्हणतो की मी तुला शिंपी काम शिलाई काम शिकवतो. तो म्हणतो, बरं बरं, मला काहीच एतराज नाही. तर खूप मेहनत करू करू शि शिलाई काम शिकव शिकवतो रात्रंदिवस. तो मुलगा बी, कोळ्याचा मुलगा पण शिलाई काम शिकतो. असं करताच ते पण शिलाई काम शिकते. चौथा तिसरा भाऊ तिसरा भाऊ जाते एका दुर्बीण दुर्बिणीने चंद्र पाहणाऱ्याकडे. तो म्हणतो, ही कला तुम्ही मला पण शिकवाल का? तो म्हणतो, अरे का का नाही, मी तुला शिकवेल ना. तो खूप मेहनत करतो कला बघण्याची चंद्रावर. तो त्याला खूप चांगल्या प्रकारे शिकवतो आणि तो तो पण मुलगा ते कला शिकते, कला शिकली शिकली शिक शिकतो. चौथा मुलगा जातो चौथा मुलगा चौथा मुलगा जातो एका मुलगा चौथा मुलगा जातो एका गरीब व्यक्तीकडे. तो त्याला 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 तो त्याला काहीतरी शिकवतो म्हणतो आणि तो म्हणतो, मी तुला एक काम शिकवतो. तो काम होतं तो काम होते नाव चलवणे. तर तो नाव चलवणं शिकतो. आणि चारी खूप वर्षानंतर चारी भाऊ भावंड एका जिथून गेलते तिथे परत येतात आणि म्हणतात, तू काय शिकला, तू काय शिकला, तू काय शिकला. चौघं पण शिकलेले, एक एक काम शिकले होते. त्या ते त्याच्या बाबाकडे खुशी खुशी जातात आणि म्हणतात, त्याचे बाबा म्हणतात, तुम्ही काय काय काम शिकलं? एकाला एक म्हणते मी चोरी शिकलं, एक म्हणते मी शिलाई शिकली, एक म्हणते मी नाव चालवणं शिकवलं शिकलं. आणि मग काय करतात ते, तो म्हणतो त्या वरच्या याला चोराला म्हणतो चोराला म्हणतो की तू त्या याच्यात पक्षाचे अंडे आणून दाखव. तो लगेच जातो आणि बारकाईने अंडे चोरून आणतो आणि त्या अंड्याला भेगा असतात. तो शिंप्याला म्हण शिंप त्याच्या मुलाला शिंप्या शिंपी होता त्याला म्हणतो, हे अंडे शिव. तो खूप चांगल्या प्रकारे अंडे शिवतो आणि चोर पुन्हा त्या अंड्याला त्या पिल्ल्याच्या घरट्यात ठेवून देतो. आणि एक भावाला म्हणतो, तू नाव चालवून दाखव. तू खूप चांगल्या प्रकारे लाटेमध्ये पण नाव चालवणं शिकलेला असते. एका भावाला म्हणतो, तू मला चंद्र कसा दिसते ते दाखव. तो त्याला दुर्बिणीने चंद्र दाखवतो. अशा प्रकारे एक दिव एक दिवस राजाची राजकुमारी एका ड्रॅगनने पळून नेलेली असते. मग ते पिल ते चार राजा राजा म्हणतो, दौंडी पिटवतो की कोण माझ्या राजकुमारीला त्या ड्रॅगनपासून वाचवून आणेल, मी त्याला माझं अर्ध राज्य आणि राजकुमारी देतो. असं म्हणताच ते चारी भावंड निघतात आणि त्याचे बाबा त्यांना म्हणतात, जा मुलांना, चांगल्या प्रकारे तुम्ही त्या ड्रॅगनला हरवा. ड्रॅग ड्रॅगनला हर हरवाय निघाले भाऊ चारी पण. एक एक त्या ड्रॅगनला शोधतो, तो ड्रॅगन कुठे आहे, आणि दुस दुसरा जहाज नेतो तिकडे ड्रॅगनकडे. चारी भावंडाला घेऊन तिथं जातात. चोर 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 चोट चोर भाऊ काय करतो, त्या राजकुमारीला पळून जहाजाकडे आणतो. जेव्हा ड्रॅगन चेती ड्रॅगन झोपेतून जागेतून उठतो तर पाहताच काय ड्रॅगन त्यांच्या मागं लागतो. एक भाऊ त्या ड्रॅगनना ड्रॅगनला धनुष्य बाणाने मारतो. तर ड्रॅगन पाण्यात पलट्या पडतो. पाण्यात पडल्यामुळे पाण्यात खूप लाटा तयार होतात आणि त्यांचे जहाज मोडतो.
शिलाईवाला म्हणतो, आता मी शिलाई करतो. तो समजे तुकडे एकाकडे आणून त्या याला जहाजला जोड शिवून घेतो आणि ते सुखी सुखी घरी पोहोचतात. राजा म्हणतो, तुम्हाला आता चारी भावंडांना एकसाथ मिळून हे गेलती. ते म्हणतात मी राजकुमारीसोबत लग्न करणार, एक म्हणते मी करणार, एक म्हणते मी करणार. तर राजा म्हणतो, तसं करत असाल असाल तर मी तुम्हाला मुलगी नाही, तुम्हाला खूप पैसे देतो. तो एका एका मुलाला खूप पैसे देतो आणि त्यांचे जीव जीवन सुखी बनते. तात्पर्य, आपल्याला स- सर्वजण मिळूनही कोणतंही जगातील कोणतंही काम करता येते.